नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की अर्जुनला सायली ही कपड्यांच्या घड्या कशा घालायच्या त्याचबरोबर संसाराचे महत्त्व पटवून देत असते. तर तिकडे आपण पाहतो साक्षी ही स्वतःवर आनंदित झालेली असते आणि ती बोलते, आता सचिनची बायको तर मीच होणार. अस्मिता, तुझ्या जीवनाची आज शेवटची रात्र आहे, आज जगून घे. तर इकडे आपण पाहतो अर्जुन हा किचनमध्ये सायलीला बोलतो, सायली उद्या प्रॉमिस डे आहे, लक्षात आहे ना? तुम्ही माझ्यासाठी काय प्रॉमिस देणार आहात? तेव्हा सायली ही त्याला उत्तर देते, मिस्टर अर्जुन सुभेदार, अर्जुन सुभेदार हे सरप्राईज देत असतात, त्याचप्रमाणे सायली देखील तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे. आणि त्याच वेळेस आपण पाहतो अस्मिता ही तिच्या बेडरूममध्ये झोपी गेलेली असते आणि तिच्या बेडरूममध्ये साक्षी ही आपल्या चेहऱ्याला मास्क लावून आलेली असते. अव अस्मिताच्या हातातील सचिनचा व तिचा फोटो देखील काढून घेते आणि त्यानंतर त्या ठिकाणची उशी घेऊन ती अस्मिताचे तोंड दाबून तिला ठार मारण्याचा प्रयत्न करू लागते. आणि तेव्हा अस्मिता ही अतिशय घाबरते व ती जोरजोरात सायली अर्जुन आजी नावाने ओरडू लागते आणि अस्मिताचा आवाज सायली व अर्जुनपर्यंत पोहोचतो आणि तेव्हा ते दोघेही अतिशय घाबरतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अर्जुन आणि सायली ही अस्मिताला वाचवू शकतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.